Kankavli तालुक्यातील Kasarde तर्फेवाडी येथील युवती कस्तुरी चंद्रकांत पाताडे व 19 हिचा कणकवलीतील नागवेकर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी व महिलांनी रुग्णालयावर धडक दिली आहे. संतप्त जमावाने हॉस्पिटलवर दगडफेक करत हॉस्पिटल फोडलंय. या घटनेमुळे Kankavli शहरात एकच खळबळ उडाली असून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय.
डोक्यावरील गाठ काढण्यासाठी शुक्रवारी कस्तुरी पाताडे हिला नागवेकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तपासणीनंतर डॉक्टरांनी शस्त्रक्रियेचा सल्ला दिला. त्यानुसार शुक्रवारी सायंकाळी सुमारे 5च्या सुमारास तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र शस्त्रक्रियेनंतर तिचा रक्तस्राव थांबत नसल्याने प्रकृती गंभीर झाली. अखेर तिला पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे हलविण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच रविवारी पहाटे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच Kasarde परिसरातील नागरिक, महिलांसह ग्रामस्थ संतप्त झाले. मृतदेह थेट नागवेकर हॉस्पिटलच्या दारात ठेवत त्यांनी तीव्र आंदोलन छेडले. आवश्यक तपासण्या न करता शस्त्रक्रिया करण्यात आल्याचा आरोप करत डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच युवतीचा बळी गेल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. संतप्त जमावाने हॉस्पिटलमध्ये घुसून तोडफोड केली. परिस्थिती चिघळत असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र नागरिक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने रविवारी दुपारी सुमारे 12:45 परिसरात तणाव शिगेला पोहोचला होता. या प्रकरणी संबंधित डॉक्टरवर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे संपूर्ण कणकवलीत संतापाची लाट पसरली असून पुढील पोलीस कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पण सौम्य भाषेत सांगता, मगाच तिकडे होता.
एवढी परिस्थिती झाली की डॉक्टर बाहेर येऊन पेशंट येत होता बाहेर पब्लिकला हे करायला, पण त्यांच्या स्टाफने त्याला आतमध्ये घुसवलं आतमध्ये पुरा. म्हणजे डॉक्टरनी 5 मिनिटं होतं बाहेर, आमचे 5 लोक घेऊन जर तो बोलला असता ना आतमध्ये, एवढं काही झालं नसतं.
आणि काही नाही, ते मॅडमनी पहिलं चप्पल उचललं म्हणून ही परिस्थिती घडली, नाही तर लोक शांत होते.
आमचं म्हणणं आहे. हो सर, आम्ही म्हणजे मी आता पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो जी घटना आतमध्ये घडली ती.
हा.
डॉक्टर चप्पल.
आपल्याला गुन्हा दाखल करायचा, आपल्याला गुन्हा दाखल करायचा, कायदेशीर कारवाई करायची. आपण योग्य योग्य
मॅडम, हा कागदोपत्री व्यवहार झाला, हा कागदोपत्री झाला व्यवहार तुमचा गुन्हा करायचा
कागदोपत्री ह्याचं लायसन काढून घ्यायला पाहिजे.
ते सगळं कागदोपत्री होणार आहे ना.
पण आमचा एखादा चांगला जातो तेव्हा आम्ही गप्प बसू काय हो?
8 पेशंट आहेत. काल माझ्या घरी जी ऑर्डरली काम करते कॉन्स्टेबल, तिचा भाऊ आहे काल डीपी. मी पण सिरियस, तो पण सिरियस आहे. तो काल शुक्रवारी बाकी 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 पेशंट आहेत ना.
कोल्हापूरला.